नमस्कार मंडळी, MS20 मार्केटमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत इलेक्ट्रिकल स्कूटीबद्दल. चला तर मग जाणून घेऊयात. विकलेले
जवळपास दसऱ्यापासून आतापर्यंत आमचा या मॉडेलचा सेल राहिला आहे 50 vehicles.
50 50 खरंच इनवाइस बघितले तर राकेशन 100%.
50 दसऱ्यापासून आतापर्यंत. हो, 100% भेटणार, 100% भेटणार.
ओके ओके okay okay.
आणि तुम्हाला मार्केटमध्ये पण हे मॉडेल सर्वात जास्त चालताना दिसणार तुम्हाला.
नाही, लुक पण आहे ना सर, असं खतरनाक खतरनाक लुक दिसते ना.
जबरदस्त लुकमध्ये येईल तुम्हाला ही.
टायर पण आहे.
जवळपास बघायला गेलं तर तुमच्या पेट्रोलच्या ॲक्टिवा, ज्युपिटर या स्कूटीच्या टाईपमध्ये लुक येईल तुम्हाला याचा.
हा नाही, जवळपास तर जो पेट्रोलच्या गाड्या आहेत ना त्या गाड्या आणि ही गाडी सेमच लुक दिसते.
बरोबर, म्हणजे गाडी ओळखायलाच येत नाही तुम्हाला पेट्रोल आहे की electric आहे तर.
बस फक्त एवढंच ओळखू येईल, कारण समोर नंबर प्लेट लावलेले नाही, त्याच्यामुळेच ओळखू शकतं.
बरोबर बरोबर.
बस दुसरं असं तर आयडेंटिफाय काहीच नाही याच्यामध्ये.
या मॉडेलमध्ये सर बघायला गेलं तर तुम्हाला मला तरी वाटतं 4 सीट बसणे एवढा स्पेस मिळेल सीटचा या.
मला पण वाटतं सर, कारण
एकदम प्रीमियम क्वालिटीमध्ये प्युअर लेदरमध्ये सीट येईल तुम्हाला याचं.
ओके
आणि जर तुम्ही याचा सर बूट स्पेस जर बघाल,
खतरनाक आहे सर.
एकदम जबरदस्त बूट स्पेस मिळेल.
किती लिटरचा असेल सर सरासरी? मला तर अंदाज लागत नाही याच्यामध्ये.
28-30 लिटरचा बूट स्पेस मिळेल तुम्हाला हा जवळपास.
हा पण खतरनाक आहे सर, खतरनाक.
हो सर. आणि याचं जे MCB switch दिलंय ते या ठिकाणी दिलंय तुम्हाला कंपनीने, इथे समोर दिलेलं आहे याचं.
बाकीच्या गाड्या ज्या आहेत ते असं सेंटर किंवा लेफ्ट, पण हा हे कारण काय सर एवढं असं साईडला हे करण्याचं?
हा, या मागच्या साईडला दिलंय. हा, म्हणजे ते डिझाईनच एकंदरीत तसं बनवलंय कंपनीने या गाडीचं. बूट स्पेस जास्त मिळण्यासाठी MCB स्विचला पण इकडे शिफ्ट करून दिलंय, जेणेकरून तुमचा इथला एरिया यूजमध्ये नाही जाणार.
ओके ओके ओके, एक नंबर, एक नंबर असं.
आणि सर या गाडीची लोडिंग कॅपॅसिटी राहील तुमची 250 किलोपर्यंत. 250 किलोपर्यंत.
250 किलो.
हे पण तुम्हाला 12 इंचीमध्ये व्हील साईज येईल याची, विथ डबल डिस्क ब्रेक येईल आणि ट्यूबलेस टायर येणार याला पण तुम्हाला.
हां ओके ओके ओके. सर याला चार्जिंगचा कॉड दिसत नाही हो सर.
आहे ना सर चार्जिंग, मोबाईल चार्जिंग.
तो नाही सर, तो नाही, हा तर चार्जिंग राहील sir, mobile charging, mobile charging sir, कारण दिसतच नाही.
Okay okay sir, या साईडने मोबाईल चार्जिंग करण्यासाठी एकदम हिडन जागा दिलेली आहे तुम्हाला या ठिकाणी पण. तुम्ही इथे मोबाईल चार्जिंग लावू शकता या USB पॉईंटला आणि मोबाईल या ठिकाणी ठेवू शकता आरामशीर.
बस तिथंच ठेवू शकता जागेवरच, इथल्या इथं जागेवरच राहणार,
तुमचा मोबाईल बाहेर येणार नाही, काही नाही. भरपूर मोठा स्पेस राहील आपण मोबाईलसाठी.
जेणेकरून रुमाल वगैरे तिथं ठेवू शकता, चांगल्या गोष्टी चांगलं बसू शकतो तिथं काही पण.
100% 100. लेडीज पर्स वगैरे ज्या पण गोष्टी तुम्ही छोट्या मोठ्या या ठिकाणी 100% कॅरी करू शकता एकदम सेफली.
हा मेटल पार्ट आहे का प्लास्टिक आहे सर?
नाही सर, ते प्लास्टिकमध्येच येणार, पण हेवी क्वालिटीमध्ये येणार ते पण तुम्हाला एकदम एकदम हेवी क्वालिटीमध्ये येणार सर ते पण.
Top top heavy cavity. ह्याची सहनशीलता किती असेल सर? एक अंदाज, एक कॅज्युअल प्रश्न आहे, असं काही नाही.
याची एक जर कॅपॅसिटी, कॅरिंग कॅपॅसिटी बघितली तुम्ही तर माझ्या हिशोबाने तरी 10 ते 15 किलोपर्यंत राहील सर याची.
100% गॅरंटी सर.
100% गॅरंटेड सर.
कसं आहे सर माहिती आहे का?
आम्ही तुम्हाला प्रॅक्टिकली ट्रायल देणार या गोष्टीची.
नाही नाही तसं नाही आहे, काही गोष्टी बोलतात पण राहत नाही तशा.
नाही नाही, 100% या गोष्टी तुम्हाला प्रॅक्टिकली ट्रायल देणार आम्ही 100%.
ज्या पण गोष्टी सांगितल्या 100% ट्रायल भेटणार तुम्हाला त्याची.
ओके ओके एक नंबर आहे सर.
त्यानंतर सर तुम्हाला या पण गाडीमध्ये रिव्हर्स गिअर बघायला भेटेल.
रिव्हर्स गिअर हा सगळ्या मॉडेलमध्ये एकदम छोट्यापासून तर मोठ्या मॉडेलपर्यंत प्रत्येक
आपल्या प्रत्येक मॉडेलमध्ये, छोट्यापासून तर मोठ्या मॉडेलमध्ये क्रूज मोड पण तुम्हाला प्रत्येक मॉडेलमध्ये बघायला भेटेल सर.
मॉडेलमध्ये फर्स्ट, सेकंड, थर्ड गिअर, तिन्ही गिअर.
या ठिकाणी फर्स्ट, सेकंड, थर्ड 3 स्पीड मोड मिळणार या ठिकाणी तुम्हाला.
ओके, एक नंबर आहे सर, काहीच अडचण नाही. याच्यामध्ये पण पाणी फिल्टर, पाण्याची बॉटल 20 लिटर आरामशीर कॅरी होऊ शकते, आरामशीर कॅरी होऊ शकते, आरामशीर होऊ शकते, याच्यामध्ये काहीच नाही.
100% कॅरी होणार, 100% कॅरी होणार. हो सर. त्यानंतर रिमोट लॉक अनलॉक सिस्टम तुम्हाला सांगितलं मी.
जसं जेणेकरून
त्यानंतर रिमोटवर ऑन ऑफ पण करू शकता तुम्ही. तुम्ही बघू शकता या ठिकाणी सर, चावी आपण काढलेली आहे, माझ्या हातात रिमोट आहे. रिमोटवर गाडी ऑन ऑफ करू शकता तुम्ही.
ओके ओके, चावी नाही नागेश सर, चावी पण नाही आहे गाडीला.
या ठिकाणी गाडी ऑन झालेली आहे, चावी आपण हातामध्ये आहे माझ्या.
आता आपण रेस देऊन बघूया प्रॅक्टिकली. या गाडीमधलं ना अजून काहीतरी असं सांगा की बस फक्त माझं मन समाधान होईल.
आता सर सेफ्टीचं जर फीचर बघायला गेलं तुम्हाला anti theft remote lock system येणार.
हां, ओके,
ही आपण गाडी लॉक केलेली आहे या ठिकाणी.
हां
या ठिकाणी तुम्ही गाडी पुढे ढकलण्याचा जरी प्रयत्न केला तर जाणार नाही. आणि ही जी छेडछाड केली तुम्ही तर हा अलार्म वाजणार गाडीचा.
हां, ओके. अलाराम वाजला तर वाजला, काय अडचण नाही, मी गाडी ढकलीत नाही.
तुम्ही ढकलत पण नेऊ शकत नाही, तुम्ही प्रॅक्टिकली चेक करू शकता. जी चाकात मोटर राहील सर ती 100% लॉक होऊन जाईल.
हां,
तुम्ही गाडी पुढे.
एक नंबर. कारण खतरनाक होती, मी चांगलं 60-70 किलो तरी उचलू शकतो आरामशीर.
आणि हे जे फीचर येईल सर तुम्हाला हे 45,000 पासूनच्या मॉडेलमध्ये तर टॉप मॉडेलमध्ये पण येईल same feature, same feature sir आपल्या इरेगेंटो कंपनीमध्ये.
same सर, खतरनाक आहे सर, एक नंबर, एक नंबर आहे सर. हालत सुद्धा नाही आहे, एवढी मोटर जाम, एवढी जाम.
नाही नाही, बिलकुल नाही हलणार. आता ही आपण या ठिकाणी अनलॉक केलेली आहे. आता तुम्ही गाडी बिंदास हे करू शकता, मूव्ह करू शकता.
ओके ओके, जे एका हातानं रिमूव्ह, एका हातानं होत आहे सर.
हॅलो.
मला ना आमच्या सबस्क्रायबर्सला ह्या जर गाड्या घ्यायच्या तर त्यांचा ॲड्रेस प्रॉपर आम्हाला तुमच्या तोंडाने ऐकायचं सर.
हां बर. ॲड्रेस सर राहील तुम्हाला शॉप नंबर 56, त्यानंतर ड्रीमलाईन हॉटेलजवळ, Mahavir Chowk, Waluj MIDC, Chhatrapati Sambhajinagar.
Okay sir.
आणि कॉन्टॅक्ट नंबर राहील तुम्हाला आपला 9545888345.
सर, ह्या आपल्या ब्रँचेस कुठे कुठे आहेत? का संभाजीनगर पुरत्याच आहेत का बाहेर पण आहेत?
आपल्या सर नाही, संभाजीनगरमध्ये पण भेटेल तुम्हाला. त्यानंतर आपली एक ब्रांच आहे मंठा, हे आहे तर जालना जिल्ह्यामध्ये.
मंठा जालना जिल्ह्यामध्ये,
त्यानंतर परभणी जिल्ह्यामध्ये येईल जिंतूरमध्ये सर.
जिंतूरमध्ये, तिथं पण सेमच असणार ना सर?
सेम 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 सगळ्या प्राईस तुम्हाला तिथे इथे सगळ्या ठिकाणी सेम भेटतील.
कारण इथं वेगळा रेट, तिथं वेगळा रेट.
आणि इथेच नाही तर तुम्हाला ऑल ओव्हर महाराष्ट्रात ज्या पण ठिकाणी इरेगंटोचे प्रोडक्ट राहतील तुम्हाला सगळ्या ठिकाणी सेम प्राईस भेटतील सर.
ओके ओके सर, धन्यवाद sir.
Thank you so much.